नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. 3 piece princess cut blouse आपण पाठीमागे माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच व्हिडिओचा दुसरा पार्ट आज आपण घेऊन आलेलो आहोत. 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज, ज्याचा एक पार्ट आपण तयार करून घेतला होता. आता आपण त्याचा दुसरा पार्ट तयार करणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं दोन्ही भाग समोरचे एकमेकांना कसे जोडायचे ते. आज आपण पाहणार आहोत समोरच्या भागाला टक्स टाकून क्रॉसपट्टी कशी जोडायची. अशा पद्धतीने पाव इंचावर आपण हुकलूक पट्टीचा जो भाग आहे त्याच्या मध्यभागी पाव इंचावर आपण टक्स टाकून घेतलेला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. टक्स टाकल्यामुळे ब्लाऊजला छान फिनिशिंग येते आणि पफ पण समोरच्या साईडला छान येतो. तर अशा पद्धतीने दोन्हीची उंची मोजून घ्यायची. आता आपण क्रॉसपट्टी लावून घेऊया. ही आपली अखंड क्रॉसपट्टी आहे, जिचा कटिंगचा व्हिडिओ आपण Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने आता आपण उलटी साईडची जी क्रॉसपट्टी म्हणजे उलटी करून ठेवली ब्लाऊजवर आणि वरतून अर्धा इंच आणि खालच्या साईडने पाव इंचावर पूर्ण शिलाई करायची शेवटपर्यंत. वरतून अर्धा इंचावरून शिलाईला सुरुवात केलेली आहे आपण. आता पाव इंचावर नेऊन शेवट करायचा. अशा पद्धतीने पूर्ण क्रॉसपट्टीला आपण शिलाई करून घेतलेली आहे. एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी आहे ती आपण कट करून टाकूया. आता आपल्याला ही क्रॉसपट्टी डबल फोल्ड करून घ्यायची. त्यासाठी वरचा जो भाग आहे गळ्याचा तो असा फोल्ड करायचा आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये टाकायचा आणि अशा पद्धतीने दुसरा जो जोड आहे आपला क्रॉसपट्टीचा त्याच्यावरती हा आपला शिलाई मारलेला जोड ठेवायचा आणि दोन्हीला शिलाई करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे ही ब्लाऊजला अखंड क्रॉसपट्टी लावण्याची. आता आपण हा जो फोल्ड केलेला भाग आहे तो बाहेर काढून घ्यायचा.
अशा पद्धतीने आता आपला हे 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचा समोरचे दोन्ही पण भाग तयार झालेले आहेत. जर तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला अवघड जात असेल तर माझे व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला सोपा जाईल. अशा पद्धतीने आपले हे समोरचे दोन्ही पण भाग तयार झालेले आहेत. आपण ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची. पाहू शकता 14 इंच आपली ही उंची आलेली आहे दोन्ही पण पार्टची. आता आपण ह्या भागाला समोरच्या दोन्ही भागाला हुकलूक पट्टी लावून घेऊया. हुकलूक पट्टी लावण्यासाठी आपण हा जो आपला मोंढ्यामध्ये निघालेला कापड आहे त्याला व्यवस्थित कटिंग करून दोन पट्ट्या तयार करायच्या. अशा पद्धतीने दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या. 1.5 ते 2 इंच अंतराच्या आपल्याला ह्या दोन्ही पट्ट्या लागणार आहेत. अशा पद्धतीने आपण त्या कट केलेल्या आहेत. आता आपण सर्वप्रथम हुकपट्टी लावूया. हुकपट्टी लावण्यासाठी आपण जी कट केलेली पट्टी आहे ती आपल्याला डबल फोल्ड करायची आणि अर्ध्या इंचाने खालच्या साईडला फोल्ड करायची आणि ती आपल्या ब्लाऊजच्या पार्टवर ठेवायची कमरेच्या साईडकडून. आणि पाव इंचावर पूर्ण गळ्यापर्यंत शिलाई करून घ्यायची. पाव इंचावर शिलाई करून घेतली. आता आपण याला दाब शिलाई करून घेऊया. दाब शिलाई केल्यामुळे आपली कुठलीही पट्टी अगदी व्यवस्थितपणे खालच्या साईडला फोल्ड होते, त्यामुळे दाब शिलाई शक्यतो जास्तीत जास्त द्यायची. दाब शिलाई देऊन झालेली आहे. गळ्याच्या साईडचा एक्स्ट्रा कापड कट करून टाकायचा आणि ही दुमडलेली पट्टी खालच्या साईडला फोल्ड करायची. खालच्या साईडला पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती मध्यभागी गळ्यापर्यंत शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने गळ्यापर्यंत आपण शिलाई करून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने आपली हुकपट्टी लावून तयार झालेली आहे. आता आपण लूपपट्टी लावायची कशी ते पाहूया. लूपपट्टी लावण्यासाठी आपण जी तयार केलेली पट्टी आहे त्याला 1.25 इंच फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची. 1.25 इंचावर शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो ब्लाऊजचा भाग आहे तो उलटा ठेवायचा. जसा आपण हुकाच्या पट्टीला ठेवला होता सोयसा कमरेच्या साईडने, तसाच पण हा उलटा ठेवायचा आणि अर्धा इंच खालच्या साईडने पट्टी फोल्ड करायची आणि ह्याच्यावरती ठेवायची. हुक आणि लूकपट्टीमधला फरक एवढाच की हुकपट्टी समोरून लावायची आणि जी लूकपट्टी आहे ती उलट्या साईडने लावायची. प्रोसेस एकसारखीच आहे. अशा पद्धतीने गळ्यापर्यंत 1.25 इंचावर पूर्ण शिलाई करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावरती दाब शिलाई करायची. धागे वगैरे लगेचच्या लगेच कट करून टाकायचे, जेणेकरून फिनिशिंग छान येते. आता आपल्याला ही समोरच्या साईडला फोल्ड करायची. लूकपट्टी आपण खालच्या साईडला फोल्ड केली होती तशी हुकपट्टी आपण खालच्या साईडला फोल्ड केली होती तशीच लूकपट्टी आपल्याला वरच्या साईडला फोल्ड करायची आणि मध्यभागी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने कमरेपर्यंत पूर्ण शिलाई करून घ्यायची आणि खालच्या साईडला 1-2 वेळेस मागे पुढे मशीन करून शिलाई पक्की करून घ्यायची, जेणेकरून हुक लावत असताना आपली ही लूपपट्टी जी आहे ती निघणार नाही किंवा उसवणार नाही. आता आपले हे हुक लूप पट्टी लावून समोरचे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे आलेले आहेत. जर या ठिकाणी जर कुठला भाग गळ्याचा भाग जर कुठला हुकलूक पट्टीचा कमी जास्त झालेला असेल तर त्याला खडूने व्यवस्थित मार्किंग करायचं आणि कटिंग करून घ्यायचं. आपले हे दोन्ही व्यवस्थित आलेले आहेत. कधी कधी कमी जास्त होतं, कधी व्यवस्थित येतं. हे आपले दोन्ही पण भाग अगदी व्यवस्थित आलेले आहेत. 14 इंच उंचीचे तयार हे 13.5 होणार आहेत शोल्डरच्या साईडने अर्धा इंच जोडल्याच्या नंतर. तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून मला खूप प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवायला. आणि एक नवीन मी यूट्यूबवरती नवीन आहे, नवीन यूट्यूबर आहे, त्यासाठी तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट मला राहू द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा. धन्यवाद.